नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझे नाव Abhi Garad, हवामानअंदाज संभाजीनगर पैठण. चला तर मित्रांनो, आपण पुढील 3 दिवसाचा हवामानअंदाज बघूया, 28, 29, 30 आणि 31 या तारखेचा. आणि त्या पहिले थंडी कधी पडेल, रब्बीची पेरणी कधी करावी, पाऊस पूर्णपणे कधी उघडेल या गोष्टीवर देखील आपण आज बोलूया. मित्रांनो, आज दिवसभराचा अंदाज बघितला, कुठे पाऊस पडला, किती पडला, तर आपल्या संभाजीनगरमधील कन्नड, फुलंब्री, सिल्लोड व कन्नड आपलं वैजापूर, पैठणच्या काही तुरळक भागात काही ठिकाणी जोरदार पाऊस पडला. इकडे पूर्व मराठवाड्यामधील नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना या भागात देखील आज पावसाची नोंद झाली. नगरमधील करमाळा, पाथर्डी, शेवगाव या भागात देखील आज तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार पावसाची नोंद झाली. व आज रात्री देखील त्या भागात आपल्या पूर्व मराठवाड्यामधून जे काही बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ तयार झालं आहे ते आज धडकलं आहे आंध्र प्रदेश बाउंड्रीवर. त्यामुळे आज तेलंगणा, कर्नाटक, तमिळनाडू या राज्यात जोरदार पाऊस पडतोय. काही भागात अतिवृष्टीसारखा पाऊस पडतोय व तोच पाऊस आता आपल्या भागात मध्यरात्री पूर्व मराठवाड्यामधून सुरुवात करेल. परभणी, लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, हिंगोली, यवतमाळ, पूर्व विदर्भाचा विचार केला तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, वाशिम या जिल्ह्यात देखील आज मध्यरात्री काही ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. तर मित्रांनो, हा पाऊस आता आपल्या भागात रात्री येणार आहे, सक्रिय होणार आहे ते वातावरण. तर उद्याचा विचार केला तर उद्या देखील आपल्या भागात 29 तारखेला काही ठिकाणी जोरदार पावसाची नोंद होऊ शकते. काही भागात 50, 70, 80 मिलीमीटर का पूर्व मराठवाड्यामधील नांदेड, लातूर, धाराशिव या भागात होऊ शकते. बीडमधील देखील धारुरा, केज, अंबाजोगाई, माजलगाव, जालन्यामधील अंबड, घनसावंगी या तालुक्यात देखील उद्या तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसं बघितलं संभाजीनगरमधील सिल्लोड, कन्नड, फुलंब्री, पैठण, गंगापूर, वैजापूर या तालुक्यात देखील उद्या 29 तारखेला काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, काही मित्रांचे क्वेश्चन आहे माझ्याकडे की गहू पेरणी कधी करावी, रब्बीची पेरणी कधी करावी, थंडी कधी पडेल, या गोष्टीवर देखील आपण आज बोलूया. तर मित्रांनो, हा पाऊस आता जे काय अरबी समुद्रामध्ये डिप्रेशन विकसित झालं होतं ते आता गुजरातकडे सरकून त्या ओमान देशाकडे सरकणार, त्यामुळे त्या त्या सिस्टमचा पाऊस आता आपल्या भागात येणार नाही. मात्र जे काही चक्रीवादळ आहे त्याचा फटका आपल्याकडे फक्त आता 2 दिवस बसणार आहे. आज 28 तारखेच्या मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात होईल. उद्या 29ला दिवसभर काही भागात जोरदार पाऊस पडू शकतो. मात्र पण 30 31 तारखेपासून पावसाचा जोर कमी व्हायला सुरुवात होईल. व आता जे उत्तर भारतामध्ये WD देखील ॲक्टिव्ह झाला आहे. WD active झाला आहे म्हणजे त्या भागात उद्या परवा उत्तर भारतामध्ये बर्फवृष्टी होऊ शकते. बर्फवृष्टी उत्तर भारतात झाल्यावर आपल्या भागामध्ये 3 दिवसात उत्तर पूर्व कोरडे वारे वाहतात. उत्तर पूर्व कोरडे वारे व्हायला लागल्यास आपल्या भागात धुई धुके येतात. त्यावेळेस म्हणजे ते उत्तर भारतामध्ये जेव्हा WD active असतो आणि बर्फवृष्टी समजा उद्या होणारच आहे तिथं, उद्या परवा बर्फवृष्टी झाल्यानंतर आपल्याकडे 3 दिवसामध्ये, 3-4 दिवसामध्ये उत्तर महाराष्ट्राकडून थंडी पडायला सुरुवात होईल. उत्तर महाराष्ट्रामधील नंदुरबार, धुळे, जळगाव या भागातून, तसं ते तिकडून मध्य प्रदेशकडून उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडी पडायला ही 1-2 तारखेपासून सुरुवात होईल. आपल्या भागात 3-4 तारखेपासून थंडी पडायला सुरुवात होणार आहे जोरदार. मात्र पण पुन्हा एकदा 4 आणि 5 या तारखेला आपल्या संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, जालना, संभाजीनगर, इकडे नाशिक, अहिल्यानगर ह्या भागात पुन्हा एकदा ढगाळ वातावरण तयार होऊ शकतं. मात्र त्या ढगाळ वातावरणाचा विचार केला आणि पावसाचा विचार केला तर रब्बीची पेरणी ही खूप लांबू शकते. त्यामुळे आता फक्त अजून 2 दिवस 29 आणि 30 या तारखेला रब्बीची पेरणी तुम्ही थांबवू शकता आणि 1 तारखेपासून बिनधास्त तुम्ही आता रब्बीची पेरणी करू शकता. कारण खूप उशीर करून देखील काही फायदा नाही, कारण पाऊस येणारच आहे. कारण लालिना हे प्रशांत महासागरामध्ये सक्रिय झालेला आहे. त्यामुळे अवकाळी पाऊस हा दर 15 दिवसाला किंवा महिन्याला वातावरण सक्रिय होऊन ढगाळ वातावरण किंवा 2-3 दिवस आपल्या भागात महिन्यातून पाऊस येतच राहतील. त्यामुळे त्या पावसाचा विचार करून काही रब्बीची पेरणी थांबवून जमणार नाही. त्यामुळे तुम्ही 1 तारखेपासून बिनधास्त गहू पेरणी, हरभरा पेरणी, ज्यांना कोणाला कांदा रोप टाकायचे असतील त्यांनी देखील आता 1 तारखेपासून बिनधास्त टाकू शकता. कारण उत्तर भारतात आता WD active झाला आहे, त्याच्यात काही शंका नाही. WD active झाल्यानंतर त्या भागात उत्तर भारतामध्ये बर्फवृष्टी देखील उद्या परवा होणारच आहे. बर्फवृष्टी आपल्याकडे त्या भागात झाल्यानंतर आपल्या भागात 3-4 दिवसामध्ये थंडी येते, हे देखील फिक्स आहे. त्यामुळे 2-3 तारखेपासून आपल्या भागात थंडी वाढायला सुरुवात होईल. 8 तारखेपासून तर जोरदार थंडी असेल आपल्या भागात, म्हणजे एकदम कडाक्याची थंडी 8 तारखेपासून, 8 नोव्हेंबरपासून आपल्या भागात पडायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आता बिनधास्त 1 तारखेपासून तुम्ही पेरणी करू शकता रब्बीची. आणि थंडी देखील आपल्या भागात 2-3 तारखेपासून पडायला सुरुवात होईल नॉर्मल नॉर्मल. त्यानंतर 8 तारखेपासून अतिजोरदार थंडी असेल. त्यामुळे आणि हा पाऊस अजून फक्त 2 दिवस आपल्या भागात असणार आहे. आज 28च्या मध्यरात्री काय भागात आता 8 वाजले त्या भागात पूर्व मराठवाड्यामधील नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली या इकडं पूर्व विदर्भामधील यवतमाळ, वाशिम, वर्धा या भागात पावसाला सुरुवात झाली. तोच पाऊस आता मध्यरात्री आपल्या संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, इकडे संभाजीनगर पश्चिमचा भाग विचार केला तर गंगापूर, वैजापूर या भागात आज दिवसभर देखील पाऊस पडला व रात्री मध्यरात्री देखील आज पहाटे 2-3 वाजता पावसाची सुरुवात होऊ शकते, रिमझिम स्वरूपाची, मध्यम स्वरूपाची. आजची रात्र, उद्याचा दिवस आणि उद्याच्या रात्रीपासून ते पावसाला कमतरता सुरुवात होईल, कमी व्हायला सुरुवात होईल. मात्र 30 आणि 31 या तारखेला तुरळक ठिकाणी, म्हणजे आज उद्या 100% गॅरंटी पाऊस येण्याची 100%. त्यानंतर 30 तारखेला 80% येईल, 31 तारखेला 50% येईल आणि 1 तारखेला हा फक्त 20% पाऊस पडू शकतो. स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं 20%. मग त्यामुळे 1 तारखेपासून पाऊस उघडेल असं आहे गृहीत धरून तुम्ही आता रब्बीची पेरणी डोळे झाकून करू शकता. चालतंय मित्रांनो, धन्यवाद. आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आपण एक व्हॉट्सअप ग्रुप ओपन केला आहे. आतापर्यंत राज्यामध्ये गावावाईज अंदाज देणारं एक पण हवामानतज्ञ नाही, पण मात्र मी एक व्हॉट्सअप ग्रुप ओपन करून तिथे दर मिनिटाला कधी पाऊस पडेल हे सुद्धा एकदम ॲक्युरेट सांगतो. त्यामुळे तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता. खाली लिंक दिली आहे, त्याला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. तिथे ग्रुपला जॉईन होण्याचे फायदे एकच आहे तुम्हाला, कारण तुम्ही सकाळी तुमच्या गावाचं जिल्ह्याचं नाव टाकून तुम्ही मला विचारू शकता की या दिवसभराचा अंदाज काय आहे. त्यानुसार मी तुम्हाला अंदाज सांगू शकतो व तुम्ही त्यानुसार तुम्ही दिवसभराचे कामाचे नियोजन करू शकता. ज्यांना कोणाला जॉईन व्हायचं असेल त्यांना त्यांनी खाली लिंक दिली, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि 1 तारखेपासून बिनधास्त तुम्ही रब्बीची पेरणी करू शकता, कोणतीही अडचण पुढे येणार नाही. 4 आणि 5 तारखेचा विचार करू नका, त्या तारखेला पाऊस पडू शकतो किंवा नाही पडणार ते, कारण तो का पाऊस काही कोणत्याही मोठ्या सिस्टमचा पाऊस नाही, त्यामुळे घाबरण्याचं काम नाही. ते फक्त ढगाळ वातावरण तयार होऊ शकतं. 4-5 तारखेला थोडी थंडीमध्ये कमी होऊ शकते, कारण जे आता 2 तारखेला 3 तारखेला थंडी वाढणार आहे ती पुन्हा एकदा 4 आणि 5 तारखेला थोडी थोडी कमी होईल. त्यानंतर पुन्हा ते ढगाळ वातावरण कमी जसं जसं कमी होईल तसं तसं 7 तारखेपासून जोरदार थंडी आपल्या भागात पडायला सुरुवात होईल 7-8 तारखेला. तर पुढील 20 तारखेला अंदाज बघितला तर कुठेही पावसाचा अंदाज नाही मॉडेलनुसार 15 दिवस पुढील. त्यामुळे आता बिनधास्त पेरणी करू शकता, मकाची हार्वेस्टिंग करू शकता. चालतं मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.